नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, बिग बॉसने सदस्यांना सांग काम्या हा एक नवीन टास्क दिलेला आहे. या टास्कमध्ये काही सदस्य मालक झाले तर काही सदस्यांची अवस्थाही अत्यंत वाईट आहे. सांग कामे आणि मालक असं या नवीन टास्कचं नाव असून या टास्कमध्ये जिंकणारी टीम ही मालक असणार आहे आणि पराजित होणारी टीम सांगकामे म्हणजेच नोकर असणार आहे. यात एक टीम अंकिता, पॅडी, अभिजित आणि जान्हवी अशी आहे तर दुसरी टीम डीपी, सूरज, वर्षा व निक्की अशी आहे. डीपी, सूरज, वर्षा व निक्की हे मालक झाले आहे तर अंकिता, पॅडी, अभिजित आणि जान्हवी हे नोकर झाले आहेत, अर्थातच सांगकाम्या झाले. नुकताच एक प्रोमो समोर आला आहे. यामध्ये सांगकामे मालकांची सेवा करताना दिसत आहे. या प्रोमोमध्ये सुरुवातीला निक्की असं बोलताना दिसते की चला ड्युटीला लागा सांगकाम्या. त्यानंतर अंकिता व जान्हवी वर्षाताईंचे पाय दाबताना दिसत आहे. वर्षाताई आणि निक्की सांगकाम्या करत दुसऱ्या टीमकडून चांगलीच सेवा करून घेत असताना दिसत आहे. तर जान्हवी वर्षाताईंचं पेडिक्युअर करतानाही दिसते. ही कामे करून जान्हवीला रडूही आलेलं पाहायला मिळत आहे. मालक असलेल्या सदस्यांची कामे करून इतर सदस्यांची परिस्थितीही अत्यंत वाईट आहे.